आज नांदेड जिल्ह्यातील सर्व तहसील कार्यालयावर ओबीसी समन्वय समिती व ओबीसी संघर्ष समिती यांच्याकडून एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. ओबीसी या समाजासाठी देशाला स्वातंत्र्य मिळून 67 वर्ष होऊन देखील मागील सरकारने विकासाला पूरक असा ठोस कार्यक्रम न राबवल्यामुळे ओबीसी, भटके, बलुतेदार, आलुतेदार या समाजाची सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक स्थिती पारतंत्र्याच्या व त्याच्याही पूर्वीच्या काळातील परिस्थितीसारखीच दिसत आहे. भटक्या समूहाला गावात घर नाही, देशाचा नागरिक म्हणून त्यांची नोंद नाही, ते या देशाचे नागरिक आहेत का नाही असाच प्रश्न पडतो. औद्योगिकरणाच्या प्रचंड रेट्यामुळे ओबीसी समाजातील बलुतेदारांचा व्यवसाय बंद पडला असून ते हातातले काम नसल्यामुळे बेकार झाला आहे. भाजप प्रणित एनडीए सरकारला ओबीसी समाजाने मोठ्या आशेने प्रचंड प्रमाणात मते देऊन निवडून दिले, पण या सरकारने ओबीसी समाजाच्या स्वतंत्र जनगणनेची आवश्यकता नाही अशा प्रकारचे शपथपत्रक सर्वोच्च न्यायालयात देऊन टाकले आहे. अशावेळी ओबीसी विरोधी मानसिकता असणाऱ्या सरकारचा जाहीर निषेध करून समाजात जनजागरण करण्यासाठी खालील मागण्यांसाठी ओबीसी संघर्ष समिती व ओबीसी समन्वय समितीतर्फे आज नांदेड जिल्ह्यातील सर्व तालुक्यांच्या तहसील कार्यालयासमोर तसेच नांदेड जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय आंदोलन करण्यात आले. यावेळी यांच्या प्रमुख मागण्या ओबीसी समाजाच्या आरक्षणास असलेली असंविधानिक नॉन क्रिमिलेयरची अट रद्द करणे, ओबीसी कर्मचाऱ्यांना प्रमोशन आरक्षण मिळणे, ओबीसी समाजाची स्वतंत्र जातनिहाय जनगणना करणे, ओबीसी विद्यार्थ्यांना SC ST विद्यार्थ्याप्रमाणे शैक्षणिक शुल्कमाफी, विद्यावेतन शिष्यवृत्ती व इतर शैक्षणिक सुविधा देणे, संपूर्ण मंडळ आयोगाच्या शिफारशी जशा तशा लागू करणे, राष्ट्रसंत गाडगे महाराज यांचा पुतळा नांदेड शहरात बसवणे, हरित क्रांतीचे जनक महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांचा पुतळा नांदेड शहरात बसवणे, लोकमाता अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा बसवणे, वाघाळा नगरपालिकेतर्फे नवीन पूल ते सिडको मार्गाला लोकमाता अहिल्यादेवी होळकर मार्ग नाव देऊन चौका चौकात फलक लावले होते, रस्ता रुंदीकरणात निघालेले फलक पुन्हा बसवणे अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. आजच्या उपोषणाचे प्रमुख मार्गदर्शक श्री सुरेंद्रजी जयस्वाल, गोविंदराम शूरनर, रामचंद्र सावंत, रामचंद्र येईलवाड, गोवर्धन डोईफोडे, नंदकुमार कसबतवार, नागनाथ देशमुख, रामदास जिनोकर आदी होते.
100 ते 150 ओबीसी समाजातील छोट्या छोट्या सर्व जाती समूहांनी ओबीसीची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. ओबीसीच्या वर अवैधानिक जी अट लावलेली आहे नॉन क्रिमिनलची, ती अट रद्द करावी आणि काही स्थानिकच्या प्रामुख्याने बातम्यासह राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीताई फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या दोघांचा जो संयुक्त पुतळा ITIच्या जवळ उभारण्यात येणार आहे, त्याच्यामध्ये प्रचंड अशा प्रकारची दिरंगाई होत आहे.